काही काही घटना किंवा गोष्टी अशा असतात ज्यावर आपण कितीही विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ठेवता येत नाही. अशीच ही एक घटना आहे. sumitra singh हिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी शेवटचे विधी सुरू होते. सुमित्राच्या मृतदेहाच्या केसांना तिची एक मैत्रीण तेल लावत होती. सुमित्राला शेवटची आंघोळ घालण्यासाठीची ही तयारी होती. नवरा, सासू सासरे आणि लहान मुलगा असं सुमित्राचं कुटुंब होतं आणि त्यांच्या घरी सगळे गावकरीही जमले होते. तेवढ्यात सुमित्राच्या केसाला तेल लावणारी तिची मैत्रीण किंचाळत धावत आली. सगळे गावकरी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण ती फक्त सुमित्राच्या मृतदेहाकडे बोट दाखवून थरथरत होती. जेव्हा सर्वांचं लक्ष त्या मृतदेहाकडे गेलं तेव्हा मृतदेहाच्या डोळ्याच्या पापण्या फडफडताना दिसल्या आणि मृतदेह अचानक मोठमोठ्याने श्वास घेऊ लागला. गावकरी आणि कुटुंबाच्या चेहऱ्यावर भीतीपूर्ण आश्चर्य पसरलेलं. मृत पावलेली sumitra singh पुन्हा जिवंत झाली. पण जेव्हा ती उठली तेव्हा सुमित्रा स्वतःच्या कुटुंबाला आणि गावकऱ्यांना सुद्धा ओळखत नव्हती. तुम्ही माझं कुटुंब नाही, माझं नाव शिवा त्रिपाठी आहे, सुमित्रा नाही, असं ती म्हणाली. शिवा त्रिपाठीचा सुमित्रा सिंगच्या शरीरात पुनर्जन्म झालेला. तुम्हाला वाटलं असेल ही स्टोरी काल्पनिक आहे, एखाद्या चित्रपटाची किंवा एखाद्या कथासंग्रहातली कथा आहे, पण ही एक खरी घडलेली घटना आहे. शिवा त्रिपाठी नावाच्या महिलेचा पुनर्जन्म sumitra singh नावाच्या महिलेच्या शरीरात होतो. काय आहे ही पुनर्जन्माची घटना, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सुमित्राचा जन्म एकोणीसशे पासष्टच्या आसपास उत्तर प्रदेशमध्ये इटावा जिल्ह्यात झाला. सुमित्राच्या लहानपणीच तिची आई मरण पावली आणि वडिलांना सुद्धा कामानिमित्त सतत दूर जावं लागत होतं. त्यामुळे एका चुलत भावाने तिला सांभाळलं. ती शाळेत कधी गेली नाही, पण चुलत भावाने तिला लिहिता वाचता येईल एवढं शिकवलं. तो स्वतः शाळेत एक दोन वर्षात शिकला होता. जरी तिला चुलत भावाने सांभाळलं असलं तरी ती लहानपणापासून एकटीच वाढली. तेराव्या वर्षी तिचं लग्न शरीफपुरात राहणाऱ्या जगदीश सिंगशी लावून दिलं. आता तिचा एकटेपणा दूर होईल असं तिला वाटलं होतं, पण तिचा नवरा कामानिमित्ताने वडिलांसारखाच बाहेरगावी जायचा. काही वर्षांनी तिला एक मुलगा झाला आणि तिचा हा एकटेपणा दूर झाला. दिवसभर त्याचा सांभाळ करण्यात तिचा दिवस जाऊ लागला. आता ती आनंदी होती. ती कुठे जायचं असलं की बाळाला सोबत घेऊन जाऊ लागली. पण एक दिवस बाळाला सोबत घेऊन ती विहिरीवर पाणी भरायला जात होती. विहिरीजवळ जात असताना अचानक स्तब्ध झाली. तिच्या हातातली बादली खाली पडली आणि त्याचा आवाज झाला. तिच्या कमरेवर असलेलं बाळही मोठमोठ्याने रडायला लागलं, पण ती स्तब्धच होती. आवाजामुळे आजूबाजूचे काही जण तिच्याकडे आले. त्याने तिची विचारपूस करण्याचा प्रयत्न केला, पण ती शांतच होती. तिचे डोळे पांढरे पडले होते आणि तिचं शरीर कडक झालं होतं. मध्येच तिचे दात थंडीत कुडकुडतात तसे कुडकुडायला लागले. सगळे गावकरी घाबरून मागे फिरले आणि तिचं बाळ आणखी जोरजोरात रडायला लागलं. ती भानावर आली. बाळ रडत होतं ते तिने पाहिलं आणि गावकरी तिच्याकडे भयभीत होऊन बघत आहेत हे पाहिल्यावर ती तिथून निघून गेली. तिला स्वतःला काय झालं हे समजतच नव्हतं.
घरी आल्यावरही तिने कोणाला काय घडलं हे सांगितलं नाही. तिला वाटलं बाळाला जन्म दिल्यामुळे आणि अनेक रात्री झोप पूर्ण न झाल्यामुळे तिच्यासोबत हे घडलं असावं. काही आठवड्यानंतर तिला अशा प्रकारची आकडी पुन्हा आली. त्यानंतर एके दिवशी तिचे सासरे जेव्हा स्वयंपाकघरात गेले तेव्हा त्यांनी चुलीजवळ सुमित्राचे डोळे पांढरे आणि शरीर कडक झालेलं पाहिलं. सासऱ्याने तिला बराच वेळ उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती आधीसारखीच स्तब्ध होती. जेव्हा ती पूर्ण भानावर आली तेव्हा तिला काहीच आठवत नव्हतं. काही महिन्यानंतर तिच्यासोबत हे रोजच घडू लागलं, पण आता ती त्या आकडीमध्ये बडबड सुद्धा लागली होती. तिचं डोकं चिरडलं जातंय, कुणीतरी तिला मदत करा असं बोलता बोलता अचानक तिचा आवाज शांत व्हायचा आणि ती म्हणायची, मला फक्त अंधार दिसतोय. तिला वैद्य, हकीम यांना दाखवण्यात आलं, पण तिची तब्येत एकदम ठणठणीत असल्याचं तपासाअंती स्पष्ट व्हायचं. शिवाय तिला जे होत होतं त्याच्यावर उपचार काय करावे हाही एक प्रश्नच होता. काही दिवसांनी तिला पुन्हा आकडी आली, पण यावेळेस मात्र ती आकडी आल्यानंतर म्हणाली, तीन दिवसात मी मरणार आहे. हे ऐकून घरच्यांनी तिची जास्त काळजी घ्यायला सुरुवात केली. तिच्या लहान मुलाला तिच्यापासून लांब ठेवलं गेलं, जेणेकरून त्याला इजा होणार नाही. तिचा नवराही घरीच थांबू लागला आणि ती सुद्धा जास्त हालचाल न करता एका जागी शांत बसून होती. तिसरा दिवस उजाडला. सुमित्रा म्हणाली होती तीन दिवसांनी ती मरणार आहे, पण तिसऱ्या दिवशी तिची तब्येत ठीक होती. थोडी मोकळी हवा घेण्यासाठी ती घराबाहेर आली. बाहेर आल्यावर तिला एक मैत्रीण दिसली. तिला हात दाखवायला म्हणून तिने हात वर केला आणि तिला आकडी आली. सुमित्राला असं बघण्याची गावकऱ्यांना सवय झाली होती, त्यामुळे तिची जास्त काळजी कुणाला वाटली नाही. थोड्या वेळाने आकडी शांत होईल असं सर्वांना वाटलं, पण हळूहळू सुमित्रा मोठमोठ्याने श्वास घेऊ लागली. असं दिसत होतं की तिचा श्वास संपत चाललाय. हे बघून तिची मैत्रीण तिच्याजवळ धावत आली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. सुमित्रा स्तब्ध झाली होती. वैद्यांना बोलवून तिला तपासण्यात आलं. तिचं हृदय शांत झालं होतं, अंग थंड पडलं होतं. सुमित्रा मृत पावली होती. तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची सुरुवात केली गेली. सुमित्राचं कुटुंब दुःखी होतं. तिच्या लहान मुलाला आता आईचा आधार नव्हता. सुमित्राने स्वतःच्या मृत्यूची अचूक भविष्यवाणी केली होती. गावकरी फारसं बोलत नव्हते आणि बऱ्याच स्त्रिया रडत होत्या, पण त्यांना फक्त वाईट वाटत नव्हतं तर भीतीही वाटत होती. सुमित्राचा मृतदेह तिच्या अंत्यसंस्कारासाठी तयार केला जात होता. तिची एक मैत्रीण तिच्या केसांना तेल लावून स्वच्छ करत असताना ती अचानक थांबली आणि तिने आरडाओरडा केला आणि सुमित्राकडे बोट दाखवलं आणि मग सर्वांनी मृतदेहाकडे पाहिलं आणि त्यांनीही ते पाहून आरडाओरडा केला आणि सर्वजण शक्य तितक्या लवकर मृतदेहापासून दूर जाण्याचा प्रयत्न करू लागले. सुमित्राचे डोळे फडफडत होते. तिचा मृतदेह श्वास घेऊ लागला होता. तिने डोळे उघडले, ती पूर्णपणे बरी वाटत होती. सर्वच जण कुटुंबीय, गावकरी गोंधळले होते. जेव्हा तिला विचारलं गेलं तुला कसं वाटतंय, तर ती म्हणाली मी ठीक आहे. हे सर्व बघून तिचा नवरा तिच्याजवळ धावत गेला.
स्वतःचा बचाव करण्यासाठी ती बाजूला सरकली. तिला पूर्णपणे बरं वाटण्यासाठी विश्रांतीची गरज होती. जेव्हा ती विश्रांती घेऊन उठली, पती आणि सासू सासऱ्यांना पाहताच ती घाबरली आणि घरातून पळून गेली. जेव्हा तिला त्यांनी पकडलं तेव्हा ती म्हणाली, मी सुमित्रा नाहीये, हे माझं घर नाहीये आणि तुम्ही सुद्धा माझं कुटुंब नाही आहात. यानंतर काही दिवसांनी सुमित्राच्या घरी राम त्रिपाठी नावाचा माणूस आला. राम त्रिपाठी यांना मरून जिवंत झालेल्या सुमित्रानेच पत्र पाठवलं होतं. राम त्रिपाठी यांच्या मुलीने काही महिन्यांपूर्वी आत्महत्या केली होती, पण सुमित्रा जी पुन्हा जिवंत झाली होती ती स्वतःला राम त्रिपाठीची मुलगी शिवा त्रिपाठी असल्याचं सांगत होती. मला सासू आणि नंदेने दगडाने ठेचून मारले, हा माझा पुनर्जन्म आहे असंही ती म्हणत होती. राम त्रिपाठी यांनी त्यांच्या मुलीचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं आणि ती हत्याच होती असाही संशय व्यक्त केला होता. दरम्यान सुमित्राचं वागणं आणि तिच्या आठवणी शिवा त्रिपाठी सारख्याच होत्या. आता काही लोक या घटनेमागे काहीतरी सायकोलॉजिकल रिझन आहे असं म्हणतात, तर काहींना हा चमत्कार वाटतो. virginia विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी या प्रकरणाचा तपास केला आणि ही आत्तापर्यंतची सर्वात विश्वसनीय पुनर्जन्मकथा मानली गेली. सुमित्राला तिच्या नवऱ्याने शिवा त्रिपाठी म्हणून स्वीकारलं आणि आपलं उर्वरित आयुष्य तिच्यासोबतच घालवलं आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तिचा पुन्हा मृत्यू झाला. पण आजही हे प्रकरण अधिकृतरित्या उलगडलं गेलं नाही, त्यामुळे ते आजही एक गूढच आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.